जय मल्हार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे गेल्या वेळी पण मी एक व्हिडिओ बनवलं होतं जळक्या लोकांसाठी, माझ्यावर जे जळतात ना त्यांच्यासाठी बनवलं होतं मी मागे मागच्या वेळी पण. त्यांना त्या व्हिडिओमध्ये पण मी वॉर्निंग दिलं होतं, माझ्या आईकडं, वडिलांकडं, मम्मी पप्पाकडं नका जाऊ माझे व्हिडिओ घेऊन, असं करते तसं करते म्हणून. तरी पण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, वॉर्निंग दिलं, तरी पण तेच केलं त्यांनी. आणि मागं बसून निंद्या करणं खूप चांगलं वाटतं त्यांना बरं का. आणि दोन दिवसाच्या मध्ये कोणीतरी माझ्या मम्मीकडे गेले म्हणे मोबाईल घेऊन, त्याचं नाव सांगत नाही. हा हा लास्ट व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी वॉर्निंग देणार. आणि तिसऱ्या वेळा माझ्या कानावर पडलं, कोणी तर सांगितलं असं तसं लावून चाड्या चुकल्या केल्या म्हणून, शंभर टक्के मी त्यांच्या नावावर व्हिडिओ बनवणार. आणि दोन दिवसाचं मध्ये कोणीतरी म्हणजे व्हिडिओ आणून दाखवले म्हणे, बघा तुमची मुलगी असं पैसे घेऊन व्हिडिओ काढली आणि तुमचं म्हणजे मुलगी असं व्हिडिओ काढली, तसं काढली आणि असं नाचली, शॉर्ट व्हिडिओ वगैरे काही काही दाखवले म्हणे. माझं पेमेंटचं व्हिडिओ काढलं ना ते पण व्हिडिओ दाखवले म्हणे. माझी मम्मी मम्मीला दाखवले म्हणे. म्हणजे माझ्या मम्मीला ते सर्व पटत नाही बरं का, असले व्हिडिओ वगैरे काढणं. पण मला आवडतं व्हिडिओ काढणं वगैरे, कोणाला आवडू दे न आवडू दे, मला आवडतं बास मला. आणि त्यांना जळक्या लोकांना लास्ट वॉर्निंग आहे बरं का, ह्याच्या पुढं मी सांगणार नाही, ह्याच्या पुढं व्हिडिओ काढणार नाही आणि डायरेक्ट नावावर व्हिडिओ काढणार. जाऊ नका मोबाईल घेऊन ना, तुम्हाला लास्ट सांगत आहे. त्यांना जाऊन सांगणार, सांगून काय करणार तुम्ही? आणि त्यांनी तर माझे मम्मी पप्पा तर काय करणार आहेत ना. माझा इच्छा, माझा नवरा मला सपोर्टिंग करताय म्हटल्यावर तुमच्या पोटात काय आग पडालाय? तुम्हाला लास्ट वॉर्निंग देते बरं का, ह्याच्या पुढं वॉर्निंग देत नाही, डायरेक्ट नावावर व्हिडिओ बनवणार. तुम्हाला काय होतं, मी नाचते ना, मला काय लाज लज्जा वाटत नाही. तुम्हाला कशाला लाज लज्जा? तुमचं जात आहे का इज्जत? माझं गेलं तर माझं जात आहे ना इज्जत, तुम्हाला काय प्रॉब्लेम होतंय? माझं जात आहे ना इज्जत, माझं सर्व काही जात आहे ना, तुम्हाला काय करायचं आहे? नका जाऊ तसं घेऊन जाऊन भांडण लावू नका. माझ्या मम्मी पप्पाला एकाला एक, एकाला दोन, तीनाला चार असं लावून सांगू नका बरं का. तुम्हाला लास्ट वॉर्निंग देते बरं का. सांगितलेलं ऐकलं बरं, मी नाव घेऊन नंतर व्हिडिओ बनवणार. हा मी कमवते, यूट्यूबचं पैसे कमवते म्हणून मी व्हिडिओ बनवत असते. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? जे माणूस पुढं जाताना त्यांना मागं खिचायचं लय काम असतं तुमचं, लय तुमच्या पोटात आग पडतंय बरं का. कशाला गुखातारे मागं, माझं मागं कशाला निंद्या करताय तुम्ही? काय कमी आहे का? घरातले लेकीला लग्न करून देऊन घरात घेऊन बसलाय आणि स्वतः नवऱ्याला घर जमाई करून बसली आहे, निंद्या करते माग बसून, नालायक कुत्री.
आणि नवऱ्याला किंमत देत नाही, दुसऱ्यांचं निंद्या करते घरापुढं बसून दुसऱ्यासोबत. तुम्ही काय कमी नाही बर का. तुम्हाला लास्ट वॉर्निंग देते, समजून जावा. मी कोणावरचा व्हिडिओ बनवलं बर का, नाव नाही घेतलं, पण पुढच्या वेळी नाव शंभर टक्के घेणार मी. माझ्या मम्मीला येऊन व्हिडिओ दाखवता, माझी मम्मी तर काय करणार, तू तर काय करणार आहे? माझा नवरा मला सपोर्टिंग आहे, माझ्या नवऱ्याची पण व्हिडिओ आहेत, शॉर्ट व्हिडिओ बघत जावा. गु खाऊ नका माझ्या नावावर माग तसं करते असं करते. तुमचं काम तुम्ही करत जावा, दुसऱ्याचं काम दुसऱ्याला करा देवा, म्हणजे दुसऱ्याचं काम दुसऱ्याला करू देवा. तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय मी बनवते व्हिडिओ म्हटल्यावर? मी त्याचा व्हिडिओचा फायदा असू दे नसू दे, मी बनवणार व्हिडिओ. तुम्हाला नका निंद्या करू माझं माग, निंद्या नका करू तुम्ही, गु खाऊ नका माझ्या नावावर. तुम्ही काय कमी नाही, फिरून फिरून स्वयंपाक करता कुडा, आता चांगलंच तोंडाला येत आहे, पण काय बोलू आता. आणि स्वतःच्या नवऱ्याला घरजमाई करून बसली आहे, दुसऱ्यांचं निंद्या करते बसून बसून घरापुढं नालायक कुत्री. आणि स्वतःच्या लेकीला घरात घेऊन बसले, नवऱ्याकडे पाठवत नाही काय नाही, आणि माझ्या मम्मीला येऊन व्हिडिओ दाखवताय. बहिणीला पाठवा आधी नवऱ्याकडं, हरामखोरा. ज जळू नका माझ्यावर. मी पुढं चाललं तर तुमच्या पोटात आग पडायला मला समजलंय. माझ्याबद्दल कोणा कोणाला काही एकाला एक, एकाला दोन, तीनाला चार असं लावून सांगू नका. तुम्ही सांगितलं तर पण माझा काय फरक पडणार नाही. मी एकदा तुमच्या नावावर व्हिडिओ बनवलं ना, अख्खा जग गाजल तुमचं नाव. मग जेव्हा तुम्ही बदनाम होल ना तेव्हा समजल तुम्हाला मी कशाला हिचं निंद्या केलं म्हणून, समजलं का? तर चला मित्रांनो, बाय. इथंच व्हिडिओ संपवते. शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवलं मी. पुढच्या वेळी काही तर निंदा केलं तर लॉंगच बनवणार, दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवणार मी. बाय.